मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल पाच बोकड विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला पाच मधले हे दोन बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर बीटल मध्ये आहेत बोकड मित्रांनो, पाहू शकता आपण. हे दोन बोकड आहेत 3 महिने 20 दिवसाचे. वजन सरासरी 25 ते 30 किलो पर्यंत आहे. वय 3 महिने 20 दिवस, सरासरी वजन 25 ते 30 किलो पर्यंत. पाच मधले हे दोन बोकड आणि यानंतर हा तिसरा बोकड पहा. याचं पण वय 3 महिने 20 दिवस आहे, वजन 25 ते 30 किलोपर्यंत. हा एक बोकड, सुरुवातीचे दोन बोकड. हे तीन लहान बोकड आहेत मित्रांनो, 3 महिने 20 दिवसाचे, सरासरी वजन 25 ते 30 किलोपर्यंत. आणि हे दोन बोकड पहा, हे दोन बोकड दोन दात झालेले आहेत मित्रांनो, सरासरी वजन 40 किलोच्या आसपास. ब्रीडिंगसाठी तसेच बकरीदसाठी पण आपण खरेदी करू शकता. हे दोन बोकड दोन दात, वजन सरासरी 40 किलोच्या आसपास. बारामतीमध्ये आहेत मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 9764801616. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.